Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. महायुतीचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज यांचा उमेदवारी अर्ज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे दाखल करण्यात आला. गांधी मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय सातारा अशी महायुतीची महारॅली काढण्यात आली. यावेळी पालकमंत्री शंभूराजे देसाई, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, कृष्णा खोरे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, आमदार मकरंद आबा पाटील, आमदार जयकुमार गोरे, भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार आनंदराव पाटील, सातारा लोकसभा प्रभारी अतुलबाबा भोसले, कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, आरपीआय जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड तसेच महायुतीचे घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.